Hello friends, good morning. स्वागत आहे तुमचं करिश्मा ऑफिशियल या यूट्यूब चॅनलवर. तर कसे आहात सगळे? मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्त राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर तुम्हाला सगळ्यांना गुड मॉर्निंग. मयंकचं आवरून दिलं, त्याला सोडून दिलं शाळेत आणि घरातले काही कामं आवरायची इच्छा होत नाही, सगळे कामं पडलेले आहेत आणि हे असेच पडू देणार आहे. आता तुम्हाला वाटतं रडते का, तर रडत नाही आहे मी, कांदा पण काटलेला नाही आहे. काय झालं, रडत नाही, पण कसं असतं काही काही वेळेस खूप दुःख असं साठलं ना मनामध्ये, ते आपोआप बाहेर येतं, मग असं झालं. तर चला, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांच्या चॅन माझ्या चॅनलवर. लवकर लवकर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे माझे पुढचे व्हिडिओ बघायचे असतील तर. खूपच म्हणजे खूपच काही गोष्टी आहेत मनामध्ये ज्या मला सांगायच्या आहेत. एक मिनिट स्टँडवर मोबाईल लावतो. तर फ्रेंड्स, एवढं सांगायचं आहे की मला कोणी समजून घ्या नाही तर नका समजून घेऊ, पण माझी जे काही प्रॉब्लेम आहे किंवा चांगले दिवस येतील किंवा वाईट दिवस येतील तरी ते सगळं माझं सुख असू द्या दुःख असू द्या, सगळ्या गोष्टी मी शेअर करत आली आहे आजपर्यंत. आणि इथून पुढेही कोणी कितीही रोखलं काही केलं तरी मी ह्या गोष्टी शेअर करतच राहणार. कोणी विरोध केला नाही, कोणी सपोर्ट केला तरी मी करत राहणार. कारण ती एक एक प्रकारे आहे ना असं सवय झाल्यासारखी झाली आहे की माझे सुख दुःख मी माझ्या यूट्यूब फॅमिलीला सांगते. त्याच्यातून खूप सारे लोक असे पण आहेत जे की मला खूप छान छान कमेंट करतात, त्यांच्यासाठी मी सांगत असते माझ्या मनातलं. आणि असं नाही की आपण काय सोशल मीडियावर आहे म्हणजे सगळेच आपल्याला चांगलं म्हणतील, चार लोकांचा विरोध पण सहन करावा लागतो हे पण मला माहिती आहे. तरीसुद्धा मी एवढं म्हणजे डेअरिंगने सांगते ना, प्रत्येक व्यक्ती आपल्या आयुष्यातला काय घडलं काय घडत असेल ना आयुष्यामध्ये ते सगळ्या गोष्टी खरं खरं कोणीच कोणाला सांगत नाही. सोशल मीडियावर तर सोडा, रिअल लाईफमध्ये कोणी कोणाला एवढं खरं शेअर करत नाही जेवढं मी माझ्या सोशल मीडियावर केलेलं आहे, माझं सगळं काही रिअल. आणि एक कारण असं पण आहे बघा की याच कारणामुळे होऊ शकते आज मी सुखरूप आहे, जिवंत आहे, सुरक्षित आहे मी. नाहीतर काही काही लोकं असे आहेत ना की जे माझ्या जीवावर एवढे टपून बसले आहे, त्यांना असं वाटतं फक्त हिने सोशल मीडिया सोडावी, ही सोशल मीडियावर नसावी, मग आम्ही हिचं असं करू तसं करू. भरपूर लोकांपासून धोका आहे मला. कारण काय मी तर कोणाशी दुश्मनी करत नाही, कोणाशी मी होऊन भांडणं करत नाही, पण लोकं जाणून माझ्याशी दुश्मनी करतात, जाणून भांडणं करतात, काय त्यांना वाटते माहीत नाही. पण मला कधी कधी एक प्रश्न पडतो, की या लोकांना असं का वाटत नाही, जाऊ दे बिचारी मागं कोणी नाही आहे, स्वतः स्वतः करते मी, कोणालाही मी कोणाकडून अपेक्षा करत नाही. हां, ज्या माणसाकडून अपेक्षा करी केली असेल तर माझा त्याच्यावर काहीतरी अधिकार आहे, कारण त्याच्यासोबत मी स्वप्न बघितले, त्याच्यावर एवढा जीव लावला, प्रेम केला, सगळ्या गोष्टी विचार केला की स्वप्न बघितले, असं होईल तसं होईल असं करू, खूप प्रयत्न केले त्याला सुधरवण्याचे. मग त्याचा माझ्यावर अधिकार होता म्हणून मी नेहमी बोलायची की बाबा त्यांनी ह्या अपेक्षा पूर्ण करावं, त्यांनी त्या, मग त्याला जर जिम्मेदारीच कळत नसेल तर मी तरी किती दिवस सहन करणार आहे. आणि भरपूर चुका आहेत अशा माफ केल्या. मी कालच्या लाईव्हमध्ये पण सांगितलं की त्याने काहीतरी असं जादूटोणा केला असेल माझ्यावर, त्याच्यामुळे दरवेळेस त्याच्या चुका माफ करते, दरवेळेस तो नवीन चूक करतो, मी आता सुधारतो बोलतो, मग मी दरवेळेस त्याच्या चुका माफ करते. तर मला असं वाटलं काहीतरी त्याने केलं असेल. तर तेही व्हिडिओ टाकण्याच्या मा- याच्यातून मला म्हणजे भरपूर कमेंटमधून असं पण कळलं की असं काही नसतं, फक्त तुझं खरं प्रेम होतं किंवा त्याच्यामुळे तू दरवेळेस त्याच्या चुका माफ करत गेली आणि त्याला सात जन्मात पण अशी प्रेम करणारी मुलगी नाही भेटणार. बरं ठीक आहे, त्याच्याकडे काही नसताना त्याच्यावर प्रेम केलं. तो जर पैशावाला असता तर लोकं पण म्हणू शकत होते किंवा मी पण म्हणली असती हा बाबा का त्याच्या पैशामागं लागली, पण असं पण नाही. त्याला हे पण सांगितलं का बाबा तू घरी बस, मी तुला कमवून पोसते, तू घरातले लागेल तर धुना भांडे कर, माझ्या पोराला सांभाळ, जीव लाव. याच्या व्यतिरिक्त माझं काही म्हणणं नव्हतं का त्यांनी कमवूनच आणा हे ते, पण त्याची जिम्मेदारी त्याला कळली पाहिजे. तो माणसाच्या ठिकाणी आहे, बाईने बाईच्या घरातले कामं करावं असं म्हणत नाही मी, बाया जॉब पण करतात ठीक आहे, पण मी माझ्या घरी बसून कशा ना कशा पद्धतीने असो पण सपोर्ट करते ना. यूट्यूबचा मला कधी पेमेंट येतो, कधी झोमॅटोला जाते याचा पेमेंट येतो, करतेच आहे ना सपोर्ट. पण त्याचा जर थोडाही सपोर्ट नसेल तर मी बोलणारच ना. आणि बस झालं आता, मी ताईसोबत पण बोलली, ताईला सगळं सांगितलं, म्हणलं ताई मला हे सगळं सहन होत नाही आहे, एकदम म्हणजे असं खूप खूप अति त्रास होतोय, मला सहनच होत नाही, मला ना धड जेवू वाटत, जेवण गोड लागत ना मला झोप लागत, मला रात्रभर असं दचकून उठल्यासारखं होतं, स्वप्न येतात, भीती वाटते, पुढं काय होईल माझ्या आयुष्यात, का असं झालं, बरेच प्रश्न येतात. मग ताई पण मला म्हणल्या तू एवढी समजदार, शिकली सवरली असून सगळ्या गोष्टी असून तू फसलीच कशी काय त्याच्या जाळ्यात हेच कळत नाही. आणि किरणबद्दल मला जास्त काही माहीत नाही, जेवढं तुला माहिती आहे, तुला एवढं चार वर्ष त्याच्याबद्दल, चार वर्षापासून त्याला ओळखते, त्याच्याबद्दल तुला सगळं माहिती, मग कसं काय तू त्याच्या जाळ्यात फसली किंवा कसं काय तू आतापर्यंत त्याला माफ करत गेली. म्हटलं ताई मलाच काही कळत नाही, पण माझं आयुष्य पुरं म्हणजे पुढं जाऊन पूर्ण अंधारच दिसतोय आयुष्यात मला, म्हणजे खूप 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 अति प्रमाणात त्रास होतोय. पण तो त्रास पण मी आता व्यक्त करून दाखवत नाही. मी आधी खूप छोट्या छोट्या गोष्टीवर व्हिडिओ बनवायची, सगळं सांगायची, माझं सुख दुःख सगळं सगळं सांगायची मी लोकांना. आता तेही सांगू वाटत नाही, कारण प्रत्येक लोकं आपल्याला समजून घेतीलच असं नाही. काही काही लोकं असे पण आहेत जे आपल्याला अजिबात समजून घेणार नाही, पण वरून आपल्या दुःखाचा हसू करून निघून जातील, हसतील ते लोकं निघून जातील. कारण प्रत्येक व्यक्तीमध्ये माणुसकी नसते, आजकालच्या जमान्यात माणुसकीच राहिलेली नाही.
मी जे स्वप्न बघितले होते त्याचा जर असं हे होतं आहे ते बघून मला खूप त्रास वाट होत आहे की काय विचार केला होता आणि काय होतं आहे. असं वाटलं नव्हतं की कधी पुणे सोडावं लागेल. आता मी दुसरीकडे शिफ्ट होणार आहे लवकरच. वाटलं नव्हतं की कधी पुणे सोडावं लागेल. असं वाटत होतं की चला हा आज उद्या सुधरेल, याचे केसेस मिटतील, सुधरेल, त्याच्यानंतर मी आम्ही दोघंही मिळून कमवू. मी त्याला हे पण सांगितलं, मी तुला सपोर्ट करते बाबा, असं म्हणत नाही का तुझ्या एकटीच्या एकट्याच्या जीवावर मी पाहते म्हणून सगळं काही तू कर. बरं त्याने काही नाही केलं तेही मला एक्सेप्ट होतं ना. अजून किती चुका त्याच्या माफ करायच्या. आणि कोण कोण म्हणत होतं की जेव जेवढा किरण गुन्हेगार आहे किंवा चुकीचा आहे तेवढा करिश्मा पण आहे. बरं ठीक आहे, आज त्याच्यामुळे मला चुकीचं समजले जाते हे पण मी अनुभवलं. आता तो म्हणतोय की तू माझ्या नावाचे व्हिडिओ कशाला काढते. मी काही विशेष बोलली नाही, मी काही खोटं बोलली नाही का मी असं जगावेगळं काही बोलली नाही. जे सगळे बोलत आहेत तेच बोलली आणि जे मला माहिती आहे ते बोलली. मग खरंच बोलली नाही, याच्यामध्ये काही खोटं तर सांगितलं नाही. आता तो म्हणतो तुम्ही लोक माझ्या नावावर डॉलर छापता. बरं ठीक आहे, तुझ्या नावावर डॉलर छापतो बाबा, दुसरी पब्लिक छापते, दुसरे लोकं छापतात. आता ती कोण नवीनच फॅक्ट आली त्याच्यानंतर, त्याच्या अगोदर बी भरपूर लोकांनी त्याच्या नावावर किरण असा आहे, किरण तसा आहे, त्याचे फोटो लावलं, त्याचे थंबनेल लावलं, फार लोकांनी छापले, तेव्हा याला नाही दिसलं ना. आता मला म्हणतो तू माझ्या नावावर, अवघड आहे राव. बरं ठीक आहे, जाऊ दे, तू तसंही माझं आयुष्य असंही बरबाद केलं तसंही बरबाद केलं, त्याच्यामुळे तुझ्या नावावर आयुष्यभर जरी छापत राहिली तरी कमीच आहे मी तर म्हणणार. पण मला एवढंच वाटतं की दरवेळेस लोकं पण मला का नाही समजून घ्या, आहे भरपूर असे लोकं समजून घेणारे, पण जे जे वाईट बोलतात ना त्यांच्या याच्यातून एक विचार येतो मला की हे लोकं का असं निगेटिव्ह बोलत असतील, वाईट बोलत असतील, का मला समजून घेत नसतील. आणि खरंच सांगू का मित्रांनो, एकटं आयुष्य जगणं खूप कठीण आहे. ते म्हणतात ना एकट्या बाया नाही राहत का, ते तर त्यांचे एक एक दोन दोन तीन तीन मुलं घेऊन राहतात, कमाई करतात आणि मुलांना जगवतात, एकटे राहतात. एकटे नसतात बाबा. मला जे अनुभव आहे त्याच्यावरून सांगते, कोणी एकटं नाही या जगात, कोणतीही स्त्री एकटी नाही बघा. तिला एक तर आईबापाचा सपोर्ट असतो, बहीण भावाचा सपोर्ट असतो, मित्रमैत्रिणीचा सपोर्ट असतो, नातेवाईकांचा असतो. आली वेळ तर असे पण लोकं आहेत की नवऱ्याची आणि त्यांची पटत नाही, पण सासरच्या लोकांचा त्या ब बाईला सपोर्ट असतो भरपूर. कोणाचा तरी सपोर्ट असल्याशिवाय कोणीच पुढं जाऊ शकत नाही, कोणीच एकटं राहू शकत नाही, कोणीच सुखी राहू शकत नाही. तसं तर मला नाही आहे, हां थोडाफार सपोर्ट आहे, आधार आहे, मानसिक आधार आहे, ते पण माधुरीताईचा, की दरवेळेस मी डिप्रेशनमध्ये गेली, काही झालं मला असं खचून गेल्यासारखं वाटलं, नाही आता बस सप संपलं सगळं, अशा टायमिंगला माधुरीताई येऊन ऐन टायमाला उभे राहतात आणि माझी समजूत काढतात. एवढा सपोर्ट आहे त्यांचा. बाकी आयुष्य कसं जगायचं माणसाने, ठीक आहे. मी असंही माझ्या पोराला जगवते, तसंही त्याचं शिक्षण करते, त्याचं दुखलं सुकलं बघते, त्याचं खाणंपिणं सगळ्याच गोष्टी मी करते की मी का टाकून दिलेलं नाही आहे का त्याला आणलं माझ्याकडे तर त्याचं नुकसान केलेलं नाही आहे. मी मला आता असं वाटतं ना कधी कधी पोराला तिकडंच ठेवलं असतं तर बरं झालं असतं. म्हणजे जे टेन्शन मला आहे, कधी कधी माझा मुलगा पण मला विचारतो, मम्मी तू हसत का नाही, नेहमी टेन्शनमध्ये राहते, तू हसत का नाही. खूप वाईट वाटतं. एवढ्याशा लेकराला काय सांगू मी माझ्या मागं काय टेन्शन आहे. सोपं नाही आजच्या जगामध्ये एकटं राहणं, घर सांभाळणं, मुलगा मुलाला सांभाळणं. आजकाल शिक्षण पण महाग झालेलं आहे आणि मी त्याला काही असं सरकारी शाळेत पण नाही टाकला, भारी शाळेत टाकलं आहे, त्याच्यामुळे तेवढे पैसे पण मला भरावे लागते. सगळ्या गोष्टीचं टेन्शन आहे. आणि आम्ही काय असं लोकांचं लुबाडून खोटं बोलून, आता यांनी जे मॅटर केले किंवा करतो त्याचं त्याला माहिती, तो लोकांना खोटं बोलतो, मी असं आहे तिकडे, लगे एका मिनटात तर लोकं ला त्याला दहा दहा हजार रुपये देतात आणि तो कुठं टाकतो त्याचं त्याला माहिती. हे मला अनुभव आहेत माझ्या, बऱ्याच अशा गोष्टी आहेत ज्या मी तुम्हाला योग्य वेळ आल्यावर नक्की सांगेन. तर ह्या अशा माणसांना असंच पैसे भेटून जातात, तसं आम्हाला नाही ना देणारा कोण, की आम्हाला आयतं पोचणारं नाही ना कोण, की हा बाबा घे, तुझं दुःख आम्हाला बघून होत नाही तर आम्ही तुला पैसे देतो असं म्हणणारं नाही. माझं मी कमवते, माझं मी माझ्या पोरासाठी खर्च करते, कसं तरी चालतंय माझं. त्यात पण लोकांचं असं ऐकून घ्यायचं म्हणल्यावर खूप वाईट वाटतं. एवढंच आहे की प्रश्न पडतो का हे लोकं मला समजून घेत नसतील. खूपच असं खूप त्रास आहे मला, अन्न गोड लागत नाही, झोप लागत नाही, झोपली की दचकून उठते, भीती वाटते आणि बऱ्याच काही काही गोष्टी आहेत की पुढं माझ्या आयुष्यात काय होईल हे विचार करू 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 मला असं ताण येतो ना डोक्यावर की काय सांगू. जेवसुद्धा वाटत नाही मला. मी एक टाईम हिचा स्वयंपाक बी नाही करत, संध्याकाळचं करावं लागतं कारण मयंक असतो. कसं सांगू मी तुम्हाला, कसं समजू, का नाही समजून घेत. मला तर आता काही बोलायची बी इच्छा नाही राहिली की कसं समजून सांगू म्हणून. त्याच्या चुकामुळं लोकं मला गुन्हेगार समजतात आणि तो खुशाल म्हणतो आमच्या नावावर तुम्ही डॉलर छापता. सगळेच छापतात बाबा, मीच नाही. मी आयुष्यभरच छापेन, आयुष्यभर तुझं नाव घेईन. तू आयुष्यच बरबाद केलं आहे माझं. मी जर पहिलं रीतसर डिवोर्स घेतला असता तर दुसरा मुलगा बघून कुठे मी लग्न करून सुखी राहिली असती, हा व्यक्ती नसता आला माझ्या आयुष्यात. पण या व्यक्तीने येऊन सगळं बरबादी केली. प्लस हा व्यक्ती आयुष्यात तर आला, पण सोशल मीडियावरती सांगून लई मोठी चूक केलेली आहे मी, जेणेकरून आता इथून पुढचं भविष्य मला अंधार दिसतोय पुढं. काय करावं काही सुचत नाही. तुम्हाला जर वाटत असेल, जे माझे चाहते आहेत फक्त त्यांच्यासाठी योग्य काही सल्ला देऊ वाटत असेल तर ते मला तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. आणि ख खरंच बरेच जण असे आहेत जे जेव्हा चांगले कमेंट करतात ते काहीतरी असं मानसिक आधार भेटल्यासारखा, सपोर्ट भेटल्यासारखा वाटतं. पण जे लोकं असे वाईट कमेंट करतात ना, तर असं खचून गेल्यासारखं वाटतं, का हे लोकं समजून घेत नसतील, बरेच विचार येतात. मला माहिती मी माझ्या कोणत्या टेन्शनमध्ये आहे. आली वेळ ना तर हे म्हणजे ज्यावेळेस मी ही रूम सोडणार किंवा इथून दुसरीकडे शिफ्ट होणार तेव्हा पुढचं आयुष्य कसं मला काही जास्त माहीत नाही. फक्त एवढं वाटतं की डिप्रेशनमध्ये नको जायला. मागच्या वेळेस असं झालं होतं, ते उमरेडचं मॅटर केलं होतं त्यांनी. आणि हे सगळं प्रेम असल्यावरच होत असतं बरं का. माझं जीवातून प्रेम म्हणजे असं मनातून खरं प्रेम होतं त्याच्यावर.
जीव लावला. मी एवढे स्वप्न बघितले त्याच्यासोबत. आणि त्यांनी ते उमरेडचं जेव्हा मॅटर केलं होतं ना, कमसे कम आठ दिवस मी एवढ्या डिप्रेशनमध्ये होती. एक मैत्रीण होती माझी, तिने मला सांभाळून घेतलं. ती मला जेवायला बळच घालायची. मी जेवूसुद्धा वाटत नव्हतं, माझा पोरावरसुद्धा लक्ष नव्हतं. एवढी माझी पूर्ण पा असं पागल झाल्यामध्ये गिनती होती माझी. एवढा त्रास करून घेतला होता मी त्यावेळेस स्वतःला. जेव्हा की मीच त्या पोरीला कॉन्टॅक्ट करून किंवा तिच्या घरच्यांना कॉन्टॅक्ट करून त्याला जेलमध्ये टाकायला लावला आणि तो जेलमध्ये गेल्यानंतर मी इथं टेन्शन घेत होती की त्यांनी का असं केलं असेल, का धोका दिला असेल, मी जर त्याला सुधारण्याचे चान्स दिले ते तो मला म्हणला होता की मी सुधरून तुझ्या आयुष्यात परत येईल आणि परत कॉन्टॅक्टच बंद झाला होता. मग सात आठ महिने मी कशी काढले तेव्हा मला माहिती आहे. त्या टे डिप्रेशनमधून बाहेर निघण्यासाठी काही लोकांनी फायदा उचलण्याचा प्रयत्न केला माझा. ही दुनिया चांगली नाही आहे, मला चांगले अनुभव आहेत. त्याच्यामुळे मी आता कोणावरच विश्वास ठेवत नाही. जसं चाललं आहे तसं चालू देते माझं आयुष्य. बस झालं आता. सगळ्यांवर विश्वास ठेवून मी धोका खाल्लेला आहे. माझे आपले मानले परके जवळचे रक्तातले, म्हणून मी कोणाशीच नातं ठेवत नाही, सगळ्यांशी दूर झालेली आहे. आता कोणावर असेल ना भरोसा तर फक्त माधुरीताईवर आहे, त्याच्या तेवढ्यापुरतं. आणि बाकी मला कोणाशीही घेणं देणं नाही आहे, कोणाच्याही संपर्कात जात नाही, कोणालाही घे म्हणजे विश्वासच ठेवत नाही मी अजिबात. कोणी जरी म्हणलं ना मला असं, एखादी लेडीज जरी असली ना की करिश्मा तू मला तुझी बहीण समज आणि मला सगळं सांग, कोणाजवळच मी माझे दुःख शेअर नाही करत. म्हणून मी इथं व्यक्त होते, म्हणून मी यूट्यूबवर सांगते, पण तेही लिमिटमध्ये सांगते. पण बाकी माझा त्रास मला खातोच ना की माझं आयुष्य का असं झालं, मी तर कोणाचं वाईट नाही केलं, माझं का असं झालं. ते म्हणतात ना चांगल्याचंच नेहमी वाईट होते, तसंच व्हायला लागलं. चांगला विचार केला होता, मग माझी चुकी आहे का की तो सुधरेल, त्याच्यासोबत चांगलं आयुष्य काढता येईल. आज ना उद्या त्याच्या घरचे माफ करतील, पण त्याच्या घरचे त्यालाच माफ करत नाही तर मला कधी माफ, म्हणजे मला कधी त्याच्या घरात घेतील. तो त्याचा विषय राहिला. पण एवढंच सांगणार की मी माझ्याकडून होईल तेवढे प्रयत्न केले त्याला सुधरवण्याचे. त्याला भरपूर जन्म दिलेल्या आईने सुद्धा एवढे चान्स दिले नाही तेवढे हजारो चान्स मी त्याला दिले. आता सुधरेल, आता सुधरेल, आता सुधरेल. आणि आत्ता पण मला म्हणला, पण आता माझा हा निर्णय बदलणार नाही आहे, मला एक चान्स दे मी सुधरतो. हे ऐकत मला चार वर्ष झाले, मला एक चान्स दे मी सुधरतो, मला एक चान्स दे मी सुधरतो. आणि माधुरीताईला पण त्यांनी, ताई मी तुम्हाला प्रॉमिस करतो इथून पुढं तुम्हाला काही कंप्लेंट येणार नाही, लगे बड्डेच्या दिवशी भांडला. काय करायचं, त्याच्याकडून अपेक्षा नाही करायची प्रेमाची तर मग कोणाकडून करायची? माणूस आहे ना एकटं असं पागल होऊन जातो, डिप्रेशनमध्ये जातो, तेच तेच विचार करून टेन्शन येतं. कोणीतरी आपल्याला समजून घेणारा असावा लाईफमध्ये, मग तो कोणत्याही नात्यात असू दे, तो मित्र असू दे, नवरा असू दे किंवा आपल्या घरचे असू दे, नातेवाईक असू दे, मित्रमैत्रीण असू दे, कोणीतरी असतं आयुष्यामध्ये प्रत्येक व्यक्ती म्हणजे समजून घेणारा की आपण आपले दुःख त्याच्याजवळ डोळे बंद करून व्यक्त करू शकतो. असं माझ्या लाईफमध्ये कोणीच नाही. त्याच्यामुळे मी जे काही आहे माझ्या यूट्यूबवर सांगते, ते पण एक लिमिटपर्यंत सांगते. सगळ्याच गोष्टी मनातल्या अशा खोलून नाही सांगू शकत की मला असा त्रास होतोय की हे होतंय, तरी मी सहन करते.
कधी कधी तुम्ही अशी बसली राहिली ना तर मग आपोआपच डोळ्यातून पाणी येतं. मी खूप स्वतःला खंबीर करून घेतलेलं आहे, रडत नाही, स्वतःला त्रास करून घेत नाही. हां, फक्त जे विचार करून करून आपोआपच अश्रू येतात ना, त्याच्यातूनच दिसते की आपलं दुःख आपोआप बाहेर निघते. कंट्रोल करून पण डोळ्यातून अश्रू येतात. जसं की आत्ता खूप त्रास होतोय मला या सगळ्या गोष्टीचा. मी यातून कशी बाहेर निघू मला काही कळत नाही आहे. पण इथून पुढं आता मी रूम तर चेंज करणार आहे, पण इथून पुढं निघून गेल्यावर पुढं काय होईल, पुढं माझं आयुष्य कसं काय, मला काही माहीत नाही. जसं होईल, जसं आजपर्यंत मी जगत आली, माझं पोराचं शिक्षण करणार आणि जसं मी म्हणजे चाललं आहे आतापर्यंत तसं चालणार. पण पुढं आयुष्यात काय होणार मला नाही माहिती. पण एकटं आयुष्य म्हणलं ना, मी माझ्या अनुभवाने तरी सांगते, खूप साऱ्या लेडीज अशा असतात जे मला कॉन्टॅक्ट करत असतात, ताई तू एकटी कशी काय राहते, तुझ्यामध्ये एवढी हिंमत कशी काय, आम्हाला त्रास आहे मग आम्ही राहू का, आम्ही राहू शकतो का? नाही, नाही राहू शकत. खूप त्रास होतो. एकटं राहणं म्हणजे एकदम भयंकर लाईफ आहे, नरकापेक्षा बी बदतर लाईफ आहे एकट्या बाईची. कोणाच्या तरी सपोर्ट पाहिजे. पण मी तर आता कोणाशी कॉन्टॅक्टमध्ये पण नाही, कोणाला फोनवर बी बोलत नाही, कोणाशीच काही घेणं देणं नाही, कारण कोण कधी धोका देईल हे सांगता येत नाही. त्याच्यामुळे मी कोणाला फोनवर बोलत नाही आता. काय करू, मला काहीतरी असं छान मार्गदर्शन द्या ज्याच्यातून मला काहीतरी पॉझिटिव्ह एनर्जी येईल, पॉझिटिव्हिटी वाटेल, की काहीतरी आयुष्यात पुढं काहीतरी करण्याची जिद्द निर्माण होईल, असं काहीतरी कमेंट करावं अशी रिक्वेस्ट करते. प्लीज मला तुम्ही असं काही मला प्रत्यक्षात येऊन तर भेटून सांगू नाही शकत किंवा मला फोन करून नाही तुम्ही हे करू शकत, पण या कमेंटद्वारे या व्हिडिओच्या खाली एवढे छान छान कमेंट करा की मला एकदम म्हणजे या याच्यातून मी बाहेर निघली पाहिजे, मला वाटलं पाहिजे नाही मी स्ट्रॉंग आहे. मला पूर्णपणे असं खचवलं गेलं आहे. म्हणजे किरणच्या बाबतीमध्ये असं झालं, दरवेळेस दरवेळेस त्याला माफ केलं, दरवेळेस तो चुका करतो माफ केलं, चुका करतो माफ केलं, पण तो दरवेळेस तेच तेच करतो ना, पूर्ण तो मनातून नजरेतून डोक्यातून उतरून गेलेला आहे. फक्त आता त्याला आयुष्यातून परमानंट बाहेर काढायचं राहिलेलं आहे. याचेही मी प्रयत्न केले. याच्या अगोदरही जेव्हा त्यांनी ते उमरेडचं मॅटर केलं तर तेव्हाच मी कायमचं सोडून दिलं असतं ना विषय, तर भरपूर चांगली लाईफ झाली असती आत्तापर्यंत माझी. पोलीस भरती मी दिली होती त्यावेळेस पण ह्या मॅटरमध्ये जर मी लक्ष घातलं नसतं उमरेड मॅटरमध्ये तर आज मी पोलीस असती ना, आज माझी लाईफ काय असती. पण याच्या मागं मी माझं करिअर, माझं आयुष्य, माझं घरदार, माझं सगळ्या गोष्टी मी बरबाद केल्यात. पण आता असं वाटतं की बस, तो अजूनही बोलतो, एवढं होऊन पण लाज कशी वाटत नाही त्याला, मला हेच कळत नाही. तो अजूनही बोलतो की मला एक चान्स दे, मी सुधारतो, हा शेवट चान्स दे, मी सुधारतो. केव्हापर्यंत चालणार आहे हे, केव्हापर्यंत, मरेपर्यंत हेच चालणार आहे? मला एकतर सहन करण्याशिवाय पली सहन करण्याच्या पलीकडे दुसरा काहीच मार्ग नाही, किंवा मग डायरेक्ट आयुष्यातून काढून देणे, जे होईल ते देव भरोसे, जे होईल ते. कसेही कितीही वाईट दिवस आले तरी मग नाविलाज जसं आहे तसं चालू द्यायचं.
तसे याच्यापेक्षा तर नाही वाईट दिवस येणार. ते सारखं किरकिर, काहीतरी वेगळाच बोलतो, काहीतरी बरंच काय काय असतं बाबा त्याचं. बरं, मी आता त्याच्याबद्दल जास्त काही वाईटही सांगणार नाही कोणाला, कारण शेवटी क्रिमिनल माइंडेड माणूस आहे आणि त्याला म्हणायला गेला तर मी का क्रिमिनल आहे का? माझं तेवढं केस मिटलं की मग माझं झालं आणि मी चांगलं आयुष्य जगतो आणि माझं मी कमवतो, रुबाबात राहतो आणि काय बोलतो त्याचं त्याला माहिती. कमवतो तर घालतो कुठं हेच कळत नाही. मला तर काही रुपयाचा सपोर्ट नाही. मग ज्या माणसाचा सपोर्टच नाही आहे त्या माणसा उगाच आयुष्याचं असं डोक्यावर घेऊन फिरण्यात काही अर्थ नाही आहे. खूप विचार केला मी खूप, पण बघू आता लवकरात लवकर एवढ्या चार आठ दिवसात मी दुसरीकडे शिफ्ट होणार आहे. त्याच्यानंतर याचा कायमचा विषय क्लोज, कारण हा तर असा इझिली माझ्या आयुष्यातून जात नाही. आणि मग कधी कधी दौरे पडले का जा बाबा सुखी राहा असं करतो, त्याचं त्यालाच माहिती तो काय बोलतो. तर चला एवढंच सांगायचं मला या व्हिडिओमध्ये. मला असं काहीतरी तुम्ही मार्गदर्शन करा, खरंच तुमच्या सगळ्यांच्या मार्गदर्शनची गरज आहे की त्यातून मला बाहेर निघता येईल. हे सगळं जे काही मी विचार केला होता ना, मला कधीच वाटलं नव्हतं पुणे सोडावं लागेल. मला असं वाटत होतं दोघंही मिळून कष्ट करू, काम करू, हा सुधरेल, लक्ष लक्ष देईल चांगल्या पद्धतीने. दोघंही मिळून काम केल्यावर पुण्यामध्ये छोटंसं का होईना, वन आर के का होईना, छो स्वतःचं फ्लॅट होईल, ई एम आयवर काढू, बरेच काय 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 स्वप्न बघितले होते मी. पण हा माझे स्वप्न अशा पद्धतीने भंग करतो, बाहेर जातो, मी पोलीस आहे, मी आर्मीमध्ये आहे, मला एवढे पैसे द्या, माझ्या बायकोला, माझी बायको पोलीस आहे, माझ्या बायकोला दुसरीकडे शिफ्ट करायचं आहे, असं आहे तसं आहे, काय काय खोटं बऱ्याच गोष्टी मला माहिती पडल्यात. पोलिस पण मला बोलले होते की हा व्यक्ती कधीही सुधारणार नाही, तरी मी कोणाचंच ऐकलं नाही आजपर्यंत. ताई पण मला बोलल्या की कसं काय तू फसली, असे लोक कधी सुधरत नसतात, तू फसली कशी काय? काय उत्तर देऊ आता, मलाच कळत नाही. आणि ते म्हणतात ना, हे खरे, प्रेम हे आंधळं असतं. खरं आहे, प्रेम आंधळं असतं. आजपर्यंत माझ्या डोळ्यावर प्रेमाची पट्टी बांधली होती आणि आयुष्यभर ते राहून जाईल. कितीही झालं ना तरी मनामध्ये असं राहून जाईल की आपण एखाद्या व्यक्तीवर खरं प्रेम केलं तर त्याला सुधरवण्याचे प्रयत्न केले पण तो नाही सुधारला. पण यात माझी काय चुकी, मला कोणत्या चुकीची सजा भेटते हेच कळत नाही. होईल तेवढे मी प्रयत्न केले. जन्म दिलेल्या आईबापांनीसुद्धा टाकून दिलं, बहीण भाऊसुद्धा बोलत नाही, उंगतसुद्धा नाही, उभंसुद्धा करत नाही. तरी मी दरवेळेस बाबा जाऊ दे, मी आहे तुझ्यासोबत, हिंमत दिली, त्याला काहीच फरक पडत नाही. त्याचं डोकं असं दुसरीकडे असं विचारात राहतो, काय विचारात राहतो त्याचं त्याला माहिती, असं दुसरीकडे डोकं राहतं त्याचं. फक्त तो आहे म्हणून समोर राहतो, बाकी सगळं डोकं दुसरीकडे राहतो. मग असाही डाऊट येतो त्याचं काही कुठं काही असेल का, हा असं का वागतो, असं का करतो. मी हे असं टेन्शन घेऊन जगण्यापेक्षा एकदाच समजलं ना. त्याच्यामुळे आता इथून निघाल्याशिवाय मला पर्याय नाही. आणि मयंकची शाळा नाविलाज मला सोडावं लागणार, पण दुसऱ्या ठिकाणी त्याला दुसरीलाच ॲडमिशन भेटणार, म्हणजे त्याचा वर्ष काही वाया जाऊ देणार नाही. मी असंच करणार, पोराचाही विचार करून करते आणि पोराचं भविष्य नाही याच्यासोबत हेही ओळखून चुकलेली मी.
त्याच्यामुळे भविष्यात जाऊन क्रिमिनलची बायको, आरोपीची बायको, सॉरी ते क्रिमिनलमध्ये पण कोणतरी कमेंट केली ते तुला क्रिमिनल म्हणता येत नसेल तर क्रिमिनल नको म्हणू म्हणे, जसं म्हणता येते तसं म्हणते बाबा. पण काही असो, ते आरोपीची बायको म्हणतील, आरोपीचा पोरगा म्हणतील, खूप खूप मी ते नाही सहन करू शकणार. त्याच्यामुळे याला होईल तेवढे चान्स दिले, पण इतिहास माणसाचा कधीही मिटत नसतो. आणि या गोष्टीमध्ये माधुरीताई पण आता ॲग्री नाही आहेत, त्यांनी पण मला सांगून दिलं आहे की या मॅटरमध्ये मी हस्तक्षेप करणार नाही, अजिबात मी मध्ये पडणार नाही. तुला काय करायचं तुझ्या पद्धतीने कर, तुला जर वाटत असेल तर तू दुसरीकडे शिफ्ट हो, स्वतःचं जॉब बघ, जॉब कर, यूट्यूबच्या बी भरोशावर बसू नको. मी यूट्यूबच्या पण भरोशावर बसली नाही आहे, जेवढं माझ्याकडून होते तेवढं करते. पण शेवटी यूट्यूबच्या लोकांचा थोडाफार हाय सपोर्ट, ते समजून घेतात मला, त्यामुळे त्यांच्यासाठी मी व्हिडिओ टाकत असते, त्याच्यातून थोडीफार इन्कम मला होत असते. पण माधुरीताईने पण एकच सांगितलं आहे, तू स्वतःच्या पायावर उभी हो, जॉब कर, पुढं जे होईल ते होईलच, आयुष्यात चांगलंच होईल, स्वामी सेवा कर आपली, आणि कोणाच्याही नादाला लागू नको, कोणावरही विश्वास ठेवू नको, आपलं काम भलं ना आपलं पोरगं भलं. तर मी त्याच मार्गावर चालणार आहे आता, बस झालं. चला, सगळ्यांनी छान छान कमेंट करून मला काहीतरी मार्गदर्शन करा असं वाटतंय. मला पण खूप असं खचून गेल्यासारखं, खूप टेन्शन, नुसती विचारत राहते, खाऊ खाऊ पिऊ वाटत नाही, घरातलं काम करू वाटत नाही, एवढं टेन्शनमध्ये राहते ना, नुसती अशी बसली राहते, विचार करत राहते, का असं झालं माझ्यासोबत, पुढे काय होईल, कसं करू, काहीच समजत नाही, काहीच रस्ता दिसत नाही मला. तुम्ही जर काहीतरी मार्गदर्शन देऊ शकत असाल ना तर मला प्लीज कमेंटमध्ये असं काहीतरी सांगा, जेणेकरून मी इथून पुढं परत मी नव्याने सुरुवात करू शकेल. कारण दरवेळेस शून्यात गेली, दरवेळेस वर आली, दरवेळेस शून्यात गेली, दरवेळेस वर आली, परत शून्यात गेली, हे भरपूर वेळेस झालेले आहे. त्याच्यामुळे असं खचल्यासारखं झालं की बस आता इंटरेस्टच आयुष्यात राहिलेलं नाही ना, विलाज मला माझ्या पोरासाठी जगावं लागते, नाहीतर मी कवाच काय करून घेतलं असतं. असं आयुष्य कोणाला जगू वाटेल? कोणीच नाही, माय नाही, बाप नाही, बहीण नाही, भाऊ नाही, नातेवाईक नाही, कोणी संपर्कात नाही ठेवलेत मी आता, कोणते मित्रमैत्रिणी संपर्कात नाही ठेवले आणि काही नाही, कोणाशीच घेणं देणं नाही, मग जगायचं कसं आयुष्य? बरेच प्रश्न पडतात मला. तर असू द्या, होईल तेवढं यातून काहीतरी चांगलाच मार्ग निघेल, जे होते ते चांगल्यासाठी होते असं म्हणतच मी आजपर्यंत आयुष्य काढलेलं आहे आणि इथून पुढे पण तेच करणार. पण होईल तेवढं तुम्ही छान छान मार्गदर्शन करून मला असे कमेंट करून मार्गदर्शन करा, एवढी अपेक्षा. बाकी चला, एवढंच तुमच्यासोबत शेअर करायचं होतं. भेटू आपण लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्थ राहा, काळजी घ्या. Bye bye.